नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे राधिका पवार या यूट्यूब चॅनलवर. आज मी साधी सिंपल अशी मिसळ बनवण्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि हुसळ धुवून घ्यायची. मी मिसळ कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे गॅसवर कुकर ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये टाकायचं. कांदा छान असा भाजून झाल्यावर एकीकडे लसूण ठेचायचं आणि ते ठेचलेलं लसूण त्यामध्ये टाकायचं. ठेचलेलं लसूण मी आता इथे टाकलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा, जिरे मोहरी टाकायची. यामध्ये आता लाल मिरची टाकायची, हळद टाकायची, मसाला टाकायचा आणि त्याचबरोबर मिसळ मसाला टाकायचा, धने पावडर टाकायची. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये धुतलेली उसळ टाकायची. इथे मी सर्व उसळ टाकत आहे यामध्ये. त्यानंतर उसळ टाकून झाल्यानंतर वरून थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरतून कोथिंबीर टाकायची आणि मसाला टाकायचा. मी इथे मिसळ मसाला वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 2 शिट्ट्यांमध्ये हे होऊन जातं. तुम्ही बघू शकता इथे माझी मिसळ रेडी झालेली आहे. आता फक्त मी वरतून कोथिंबीर टाकणार आहे. इथे मी शेव घेतलेली आहे आणि हे सर्व केल्यानंतर वरतून यामध्ये शेव टाकायची आहे. अशा पद्धतीने माझी अगदी सिंपल अशी मिसळ तयार झालेली आहे आणि हे खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. तुम्हाला माझी मिसळ रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.